हे हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्व? मस्त ना? तर मी पण छान आहे. आणि बघा, माझ्या दिवसाची सुरुवात ही अशी झाली वांगे भाजण्यापासून. मुलीला डबा द्यायचा होता, मग म्हटलं चला काय द्यायचं, मग वांगे होते फ्रीजमध्ये, मग म्हटलं चला वांगे फ्रेश आहेत, आपण भरिताचं भरीत आणि पोळीच देऊया आज तिला डब्याला. मग मी वांगे भाजायला ठेवले आणि मध्ये मध्ये माझं चालू होतं बाळासोबत खेळायचं, कारण सकाळी तो खूप फ्रेश मूडमध्ये असतो ना, तर छान वाटतं त्याच्यासोबत खेळायला. आणि लहान मुलांसोबत खेळलं ना की आपल्यालाही एक पॉझिटिव्ह एनर्जी येऊन जाते ना काम करायला. तुम्ही फील केलं असेल बऱ्याच जणांनी, प्लीज मला कमेंट्स करून सांगा. तर मला ना छान वाटतं त्याच्यासोबत सकाळी खेळायला. आणि बघा, मी वांगे वगैरे माझे भाजून झाले आणि भरतासाठी जे काही इन्ग्रेडियंट्स लागणार होते मी ते सर्व चॉप करून ठेवले की तुमचा वेळ नको जायला ते बघण्यामध्ये म्हणून. आता हळूहळू मी पण बघा मला सवय झाली ना व्हिडिओ कसा करायचा, कसा कसं काय काय तयारी करून ठेवायची, तर मी तेवढं आता अपडेट झालेली आहे बघा. तुम्हाला अजून पुढे अपडेट दिसेलच माझ्यामध्ये. आणि बघा, मी तेल तापायला ठेवलेलं होतं, मग मी कॅमेरा ऑन केला, मोहरी आणि जिरं घातलं मी तेलामध्ये. तेल छान तापलेलं होतं बघा, आणि जिरं मोहरी तळतळली छान. कसं आहे ना, जिरं मोहरी जोपर्यंत तळतळत नाही ना तोपर्यंत आपली फोडणी पक्की बसतच नाही कोणत्याच पदार्थाला. मी शेंगदाणे ॲड केले त्याच्यामध्ये. आपण नाही ह्या ह्या स्टेपला ना आपण भरतामागे ना आता ओल्या नारळाचे काप असतात बघा, तर ते ओल्या नारळाचे काप कापून आपण मस्त छान ॲड करू शकतो याच्यामध्ये, ते पण छान लागतं भरतामध्ये ओल्या नारळ. तर बघा, जर तुमच्याकडे असेल ना तर एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतं भरतामध्ये ओल्या नारळाचे काप. छोटे छोटे करायचे, जास्त मोठे नाही करायचे, खूप सुंदर लागतं. आणि शेंगदाणे पण टाकायचे. तर माझ्याकडे पात नव्हती, मी आज पात स्क्रिप्ट केली नाही. एकदा बघा माझा कसा टाईमपास चालू आहे. ॲक्च्युली काय आहे ना, चाकू नवीन आहे आणि त्याला खूप धार आहे. मग मी म्हटलं चला असं पण खलबत्त्यामध्ये ते वांगे टाकायचे, त्याला चेचायचं, त्याच्यापेक्षा चला म्हटलं चाकूनेच कट करून बघू होतं आहे का. आणि खरंच खूप छान झालं ते. तुम्ही पण बघा एखाद्या वेळेला नवीन चाकू जर असेल ना तर ट्राय करून बघा, एकदम भारी होतं, खूप छान झालं. आणि वांगे भाजलेले पण खूप छान होते. कसं आहे ना, कवडे कवडा भाजीपाला जो असतो ना तो चवीला पण छान लागतो आणि शिजायलाही त्याला वेळ लागत नाही. बघा तुम्ही, आता वांगे एकदम कवडे होते, आम्ही कालच आणलेले होते, त्यामुळे मी आज लगेचच करायला घेतले. आणि बघा माझे मिरच्या छान तळल्या गेल्या. मी इथं कांदा ॲड करते आणि कांदा छान मस्त गुलाबी होईपर्यंत त्याला फ्राय होऊ द्यायचा. घाई करायची नाही जास्त टोमॅटो ॲड करण्याची, लगेचच मस्त कांदा परतू द्यायचा. त्याची कन्सिस्टन्सी एकदम कमी होते बघा. आता जितका जास्त दिसतोय ना तितका थोडासा तो मस्त त्याच्यामध्ये मिक्स झाला तेलामध्ये की शिजून तो एकदम कमी होऊन जाईल आणि मग त्यावेळेला आपण टोमॅटो ॲड करू. तर बघा, काल माझा ब्लॉग येऊ नाही शकला, तर त्याचं कारण असं होतं की आमच्या बाळाची काल व्हॅक्सिनेशन होती, त्यामुळे आम्ही व्हॅक्सिन द्यायला गेलो. आणि तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की व्हॅक्सिन दिल्यानंतर बाळ किती चिडचिड करतात.
तर काल तो खूप चिडचिड करत होता आमच्याकडून, अक्षरशः त्याचा चेहरा बघितले जात नव्हता, इतकं छोटूसा त्याचा चेहरा होऊन गेला होता आणि त्याचं अंग तापलेलं होतं त्या वॅक्सिनमुळे. त्याला तर इतक्या थंडीमध्ये त्याला ते बर्फ चोळा त्या जागेवर, मला इतकं वाईट वाटत होतं ना त्याला बघून. तर माझं खरंच गाईज माझं कशातच मन लागलं नाही. मी पूर्ण दिवस त्याच्यासोबत घालवला. सकाळचा स्वयंपाक माझा झालेला होता, पण मी शूट नव्हतं केलं कारण खूप घाईमध्ये आम्हाला हॉस्पिटलला जायचं होतं. तसंच आम्ही मुलीलाही ड्रॉप केला आणि आम्ही पुढे गेलो. तर माझं काल खरंच इच्छा नव्हती काही शूट करायची, म्हणून मी टाकला नाही काल ब्लॉग. प्लीज समजून घ्या. आणि माझे ब्लॉग आवडत असतील ना तर प्लीज मला कमेंट्स करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं चॅनल आपल्याला लवकरात लवकर आपली फॅमिली ग्रो करायची आहे. तर ब्लॉग आवडत असतील तर नक्की कमेंट्स करून सांगा मला. आणि माझं काही चुकत असेल तर तेही तुम्ही मला स्पष्ट कमेंट्स करून सांगू शकता, मला अजिबात राग येणार नाही आणि मी पॉझिटिव्हमध्येच घेईल तुमचे कमेंट्स. तर बघा काही चुकत असेल तर नक्की मला सजेशन पण द्या, मी माझ्यामध्ये पण इम्प्रूव्हमेंट करण्याचा प्रयत्न करेल. तर बघा छान कांदा मस्त फ्राय झाला आपला. मी तिथं टोमॅटो ॲड केला. टोमॅटो मस्त मिक्स करून घेऊ आपण. आणि टोमॅटो शिजण्यासाठी ना थोडं मीठ ॲड करू याच्यामध्ये आता पुढे, म्हणजे टोमॅटो लवकर गळतो. तसं मी बारीक एकदम बारीक चॉप केला आहे त्याला, कारण मोठमोठे जर आपण टोमॅटो कापले ना तर चांगले नाही लागत खायला पण भरतामध्ये. आणि मुलांना तर बस काहीतरी बहाणा पाहिजे न खाण्याचा, ते बरोबर शोधून काढतात काही ना काही कारण. त्यामुळे मी एकदम बारीक चॉप केला त्याला. आणि अजून त्याला गळवण्यासाठी मी त्याच्यामध्ये आता मीठ ॲड करेल, म्हणजे ते एकदम छान शिजून जाईल, एकदम सॉफ्ट होऊन जातील. असं असतं लहान मुलांचं, त्यांना फक्त न खाण्याचे बहाणे पाहिजे असतात. तर बाळाची वॅक्सिनेशन होती काल, म्हणून ब्लॉग येऊ शकला नाही. मी प्रयत्न करेल की आठवड्याला पाच किंवा सहा तरी ब्लॉग कंटिन्यू यायला पाहिजे. एखाद दिवस सुट्टी घेत जाईल मी पण, कारण कसं आहे ना, बाळाला कुठे बाहेर न्यायचं असलं वगैरे तर मग तेवढी सुट्टी होत असेल तर होतेच, आणि तेवढी प्रत्येकाला पाहिजेलच तेवढं. आधी कसं आहे ना, मी पण जेव्हा ब्लॉग बघायची ना दुसऱ्यांचे, मला वाटायचं हां शूट करतात आणि अपडेट करतात बस यूट्यूबला वगैरे, काय आहे त्याच्यामध्ये. पण नाही काहीच, खरंच खूप कष्ट लागतात व्हिडिओ बनवायला पण, आणि विचार करावा लागतो तुम्हाला काय कंटेंट्स द्यायचं पुढे. तर बघा माझा टोमॅटो छान शिजलेला आहे. आता आपण इथं मसाले ॲड करू. मी आधी हळद वगैरे घातली, तिखट घातलं आणि कांदा लसूण मसाला पण घातला मी थोडा त्याच्यामध्ये. बस याच्या व्यतिरिक्त कोणतेच मसाले ॲड केलेले नाही आहे. आणि आता मस्त त्याला हलवून घेईल, मिक्स करून घेईल सर्व इन्ग्रेडियंट्समध्ये. आणि मग आपण जे मॅश केलेलं वांगं आहे ना ते आपण याच्यामध्ये ॲड करू. आणि काय सांगू तुम्हाला, इतके चविष्ट भरीत झालेलं होतं, इतकं गोड झालेलं होतं खरंच. कसं असतं ना, एखाद्या वेळेला एखादी भाजीची किंवा एखाद्या व्हेजिटेबलची टेस्टच एकदम वेगळी असते की असं वाटतं ना आपल्यालाही संपायलाच नको, आपण सकाळी खाल्लं ना परत संध्याकाळी पण हेच पाहिजे खायला. तर सेम तसंच माझं पण झालं होतं. मला खूप आवडलं भरीत, माझ्या मुलीला आणि मला तर आवडतंच, खूप प्रचंड आवडतं. मिस्टरांना आधी आवडत नव्हतं, पण आता ते आम्हाला बघून बघून त्यांनाही त्यांनी त्यांची टेस्ट चेंज केली, त्यांनाही आता आवडायला लागलं भरीत. पण त्यांना ना शक्यतो ना जास्त तिखट, म्हणजे जे लाल तिखट असतं ना ते जास्त आवडतं भाज्यांमध्ये. आणि मुलीचं आणि माझं असतं की आम्हाला फिक्कं खायचं आहे, आम्हाला हिरव्या मिरचीच्याच भाज्या हव्या. तर असं कॉम्प्रोमाइज करावं लागतं घरामध्ये सर्वांसाठी. कधी याच्या म चॉईसचं करा, कधी त्याच्या चॉईसचं करा, असं असतं. आणि आपली चॉईस तर साईडलाच असते, आपण आपल्या चॉईसचं काही करतच नाही. कधीतरी केलं तर केलं, नाहीतर यांच्याच चॉईसचं झालंच असतं घरामध्ये. असं काही नाही, ते पण छान लागतं, टेस्ट आपली चेंजच होते आणि करतो आपणच, त्याच्यामुळे काही वाटत नाही इतकं. असो, आता अजून आमचं एक बाळ छोटं आहे, ते मोठं झाल्यानंतर अजून त्याची टेस्ट ॲड होईल आमच्या घरामध्ये की त्याला काय आवडतं. नक्की ना, किती इंटरेस्ट वाटतो ना खरंच लहान मुलं घरामध्ये असले की. आमचा तर दिवस कुठे जातो आहे आम्हाला कळतच नाही आहे. ॲक्च्युली काय होतं आहे ना, तो खूप लहान आहे ना, म्हणून मी पूर्ण दिवसाचा ब्लॉग नाही शूट करू शकत आहे. नाहीतर मी तुमच्यासोबत ना पूर्ण डे म्हणजे पूर्ण डे रुटीन शूट करेल आणि शेअर करेल. मला सांगा तुम्ही तसं पण की मी काय करू, ब्लॉग विथ रेसिपी ॲड करू का फक्त रेसिपी टाकू ब्लॉगवर, मला म्हणजे चॅनलवर मला तसं सजेशन द्या प्लीज. आणि आता माझ्या ज्या काही मैत्रिणी झाल्या ना आठ दहा, त्या खरंच खूप चांगल्या डेली माझा व्हिडिओ बघतात आणि मला कमेंट्स करून ना प्रोत्साहित करतात की छान आहे छान आहे असं करतात ना. मला इतका आनंद होतो आहे ना, माझं एक जरी सबस्क्रायबर वाढलं ना की मला इतका आनंद होतो आहे, असं वाटते मी आकाशातच उडते, इतकं भारी वाटतं ना खरंच. ती फिलिंगच वेगळी असते यार खरंच ना. जे यूट्यूबवर आहे किंवा ज्यांनी आता नवीन चॅनल ग्रो केलेलं आहे ना किंवा नवीन चॅनल सुरू केलेलं आहे ते समजू शकतात की काय फिलिंग असते ती. आणि एखादा अनोळखी व्यक्ती आपल्यासाठी कमेंट्स करते, आपला ब्लॉग बघतोय, किती छान वाटतं ना, ते एकदम भारी फिलिंग असते ती खरंच. तर बघा इथं माझं खानदेशी स्टाईलमध्ये माझं भरीत तयार आहे आणि चवीला तर अप्रतिमच होतं. तर बघा तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण ट्राय करा आणि मला कमेंट्स करून सांगा तुम्हाला कशी वाटली. आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्ही नवीन असाल याच्यापुढे, याच्या अगोदर माझी रेसिपी बघितली नसेल तर प्लीज चॅनलला व्हिजिट करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि जरी जुने असणार तरी आपलं चॅनल सबस्क्राईब आणि कमेंट्स केल्याशिवाय जाऊ नका. आणि बघू शकता तुम्ही इथं भरीत किती अप्रतिम कलर आलेला आहे त्याला आणि सर्व इन्ग्रेडियंट्स किती कलरफुल दिसत आहेत ना. तर चला गाईज, बाय.